भक्त हो नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे आणि ती राशीची सहावी राशी आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, पण त्यांच्यात काही कमकुवतपणाही असतो. त्याचा स्वामी ग्रह स्वतः बुध आहे, म्हणूनच कन्या ही सर्वात बुद्धिमान राशी मानली जाते. कन्या राशीचे लोक बहुधा बुध ग्रहांच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक बुद्धिमान, हुशार आणि संवादात प्रवीण असतात. बुध राशीच्या कन्या राशीत जन्मलेल्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीवरून सिंहासनावर घेऊन जातात आणि काही कमकुवत गुण त्यांचा जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागतात. पण कन्या राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात हे तुम्हाला माहीत आहे का? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला कन्या राशीच्या राशीबद्दल अशी काही माहिती देणार आहे जे जाणून घेण्याने कन्या राशीच्या राशीच्या लोकांच्या मनात उत्पन्न झालेले प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण प्रतीक्षा करा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण देणार आहे. पण त्याआधी भक्त हो, तुम्हालाही लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नावर बोलूया. कन्या राशीचे कुलदैवत कोण आहे? देवी दुर्गा ही कन्या राशीची कौटुंबिक देवता मानली जाते. माता दुर्गेच्या रूपातील माता चंद्रघंटा ही त्यांची कुलदेवी मानली जाते. कन्या राशीच्या लोकांनी नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता राणीला लाल फुले आणि गूळ आणि हळद अर्पण करणे शुभ मानले जाते. भक्त हो, कमेंटमध्ये जय मा चंद्रघंटा लिहा. कन्या राशीचा त्रास कधी संपणार? दोन हजार पंचवीस मध्ये कन्या राशीच्या लोकांना जुलैनंतर समस्यांपासून आराम मिळू लागेल. यावर्षी राहू आणि केतूच्या स्थितीमुळे त्यांच्या जीवनात काही आव्हाने येतील. मात्र गुरुच्या अनुकूलतेमुळे जुलैनंतर आर्थिक स्थिती सुधारेल. बुधवारी नियमितपणे गणेशाची पूजा केल्यास अडथळे दूर होतील. कन्या राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? वृषभ, मकर आणि कर्क राशीचे लोक कन्या राशीसाठी आदर्श जीवन साथीदार मानले जातात. या राशी कन्या राशीच्या संतुलित स्वभावाशी जुळतात. वृषभ आणि मकर राशीची संगत प्रगतीत मदत करेल. कर्क राशीचा भावनिक स्वभाव कन्या राशीसाठी आनंददायी आहे. भक्त हो, कृपया कमेंटमध्ये तुमच्या जीवनसाथीची राशीही लिहा. मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईन. कन्या राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? कन्या राशीच्या लोकांनी पन्ना म्हणजेच पन्ना रत्न परिधान करावा. हे रत्न या राशीचा शासक ग्रह असलेला बुध ग्रहाला मजबूत करते.
पन्ना धारण करून मानसिक शांती, स्मरणशक्ती आणि शक्ती आणि आर्थिक प्रगती सुधारते. हिरवे कपडे परिधान केल्यानेही सकारात्मकता येते, सकारात्मकता वाढते. कन्या राशीच्या लोकांनी कोणती बांगडी घालावी? कन्या राशीच्या लोकांनी चांदीची बांगडी घालावी. चांदी मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. हे बुध ग्रह संतुलित करते आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते. कडा धारण करण्याचा शुभ दिवस बुधवार असून तो धारण करण्यापूर्वी गणेशाची पूजा करा. भक्त हो, तुम्ही चांदीचे ब्रेसलेट घालता की नाही कृपया कमेंटमध्ये सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? कन्या राशीसाठी हिरवा, पांढरा आणि राखाडी रंगाची वाहने शुभ आहेत. हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो या राशीसाठी भाग्यवान आहे. पांढरा रंग शांतता आणि संतुलनाचे प्रतीक आहे. राखाडी रंग स्थिरता दर्शवतो. वाहन खरेदीसाठी बुधवार आणि शुक्रवार हे दोन दिवस शुभ आहेत. भक्त हो, तुमच्या वाहनाचा रंग काय आहे कृपया मला कमेंटमध्ये सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? या राशीतील लोकांसाठी मासे किंवा कासव पाळणे शुभ असते. मासे हे स्वातंत्र्य आणि तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे, जे कन्याच्या स्वभावाशी जुळते. कासव हे दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे, जे मानसिक शांती प्रदान करते. तुम्ही कोणता प्राणी पाळला आहे कृपया आम्हाला कळवा. कन्या राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते? कन्या राशीसाठी भाग्यवान रत्न म्हणजे पन्ना पन्ना एमराल्ड हे बुध ग्रहाशी संबंधित आहे, जे बुद्धिमत्ता आणि संप्रेषण कौशल्य वाढवते. हे परिधान केल्यास हे करिअर, शिक्षण आणि आर्थिक बाबतीत फायदेशीर आहे. बुधवारी पन्ना घाला आणि जो सोन्याच्या किंवा चांदीच्या अंगठीत घाला. भक्त हो, तुम्ही पन्ना घातला आहे किंवा नाही मला कमेंटमध्ये सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे? कन्या राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा साखळी घालावी. सोने सूर्य आणि बुध ग्रहाचा प्रभाव मजबूत करते. ते परिधान केल्याने करिअरची प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. बुधवार आणि रविवारी सोन्याचे दागिने घालणे रविवारी सोन्याचे दागिने घालणे शुभ मानले जाते. भक्त हो, तुम्ही सोन्याच्या वस्तू घालता की नाही? कन्या राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? होय, कन्या राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात. चांदी मानसिक शांती आणि भावनिक संतुलन प्रदान करते. ते नियमित धारण केल्याने बुध ग्रहाचा सकारात्मक प्रभाव वाढतो. चांदीची साखळी घालण्यासाठी सर्वात शुभ दिवस बुधवार आहे. भक्त हो, तुम्ही कोणते चांदीचे दागिने घातले आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? कन्या राशीच्या लोकांना बुधाशी संबंधित वस्तू जसे की कांस्य, हिरवे वस्त्र, तूप, पैसा, पन्ना, सोने, शंख आणि फळे दान करणे किंवा बुध ग्रहाला प्रसन्न करणे चांगले. बुधवारी गरिबांना अन्न आणि ज्ञानाशी संबंधित वस्तू दान करणे विशेष शुभ असते. भक्त हो, आजपर्यंत तुम्ही काय दान केले ते कमेंटमध्ये सांगा.
कन्या राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, मांस आणि मद्यदान करू नये. या गोष्टी त्यांचा अधिपती ग्रह बुध कमकुवत करतात. अशा दानांमुळे त्यांना त्यांच्या जीवनात तणाव आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. भक्त हो, अशी चूक कधीच करू नका. कन्या राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ घालावी? कन्या राशीच्या लोकांनी स्फटिक किंवा बुध ग्रहाची जपमाळ घालावी. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. बुधवारी गणपतीच्या मंत्रांचा जप करताना ही जपमाळ धारण करा. भक्त हो, तुम्ही कोणती माळा घालता की नाही कृपया कमेंटमध्ये सांगा. आपण इच्छित असल्यास आपण पन्ना हार देखील घालू शकता. कन्या राशीच्या लोकांनी कोणता व्रत पाळावा? कन्या राशीच्या लोकांनी बुधवार किंवा शुक्रवारी उपवास करावा. या दिवशी गणेशाची पूजा करून हिरवे वस्त्र परिधान करावे. व्रत ठेवल्याने आरोग्य, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळते. यामुळे बुध ग्रह खूप बलवान होतो. कन्या राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? कन्या राशीच्या लोकांनी चार मुखी रुद्राक्ष धारण करावे. हे बुध ग्रह संतुलित करते आणि संवाद कौशल्य वाढवते. ते परिधान केल्याने करिअर आणि शिक्षण सुधारते. बुधवारी धारण करणे शुभ मानले जाते. श्री गणेशाच्या मंत्रांचा जप केव्हाही जेव्हाही तो धारण करतो. कन्या राशीच्या लोकांसाठी श्री गणेशाच्या मंत्राचा जप जेव्हा तुम्ही धारण कराल तेव्हा करायचा आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी कोणता रंग शुभ आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी हिरवा आणि पांढरा रंग सर्वात भाग्यवान मानला जातो. हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतीक आहे, जो या राशीचा स्वामी आहे. पांढरा रंग शांतता, शुद्धता आणि समतोल यांचे प्रतीक करतो. घराच्या सजावटीमध्ये या रंगाचा वापर केल्याने सकारात्मक ऊर्जाही कायम राहते. बुधवार आणि शुक्रवारी या रंगाचे विशेष महत्त्व आहे. कन्या राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? कन्या राशीच्या लोकांनी हातात पन्ना रत्न असलेली चांदीची बांगडी किंवा अंगठी धारण केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मकता येते. पन्ना बुध ग्रहाचा समतोल राखतो, ज्यामुळे संवाद कौशल्य आणि विचार करण्याची क्षमता सुधारते. बुधवारी धारण करणे शुभ असते. भक्तो, शक्य असेल तर जरूर घाला. कन्या राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक किती असतो? कन्या राशीसाठी पाच आणि सहा हे भाग्यवान अंक मानले जातात. या संख्या बुधशी संबंधित आहे, जो या राशीचा शासक ग्रह आहे. पाचवा क्रमांक त्यांच्या आयुष्यात नवीन यश आणतो. क्रमांक सहा नात्यांमध्ये संतुलन राखते. फोन नंबर, वाहन क्रमांक किंवा इतर महत्त्वाच्या निर्णयांमध्ये या क्रमांकांचा वापर करणे शुभ आहे. कन्या राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? कन्या राशीच्या लोकांनी चंदन किंवा केशराचा टिळक लावायचा आहे. यामुळे बुधग्रह मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते. चंदनाचा टिळक तुमची विचारसरणी स्पष्ट आणि शांत करतो. केशर टिळक तुमचा आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व वाढवते.
बुधवारी हे तिलक लावल्याने विशेष फायदा होतो. कोणते देव कन्या राशीच्या लोकांचे रक्षण करतात? भगवान श्री गणेश कन्या राशीच्या लोकांचे रक्षण करतात. भगवान गणेश हा बुध ग्रहाचा स्वामी आहे. श्री गणेशाची आराधना केल्याने अडथळे दूर होतात आणि यश मिळते. दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. त्यांच्या मूर्ती आणि चित्र घरात ठेवणे शुभ असते. कन्या राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? कन्या राशीच्या लोकांनी स्वच्छ, हलक्या रंगाचे आणि आरामदायक कपडे घालावेत. त्यामुळे कपडेही व्यवस्थित आणि साधे असावेत. हिरवा, पांढरा आणि राखाडी रंग यामध्ये शुभ आहे. बुधवार आणि शुक्रवारी हिरव्या रंगाचे कपडे घालणे विशेषतः फायदेशीर आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी लेखनाचा धडे, बँकिंग संबंधित आणि वैद्यकीय क्षेत्रात करिअर करणे चांगले आहे. हे लोक स्वभावाने बुद्धिमान आणि खूपच चतुर असतात. त्यांची शिकण्याची आणि शिकवण्याची क्षमता उत्कृष्ट असते. व्यवसायासाठी ते त्या क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात ज्याकडे लक्ष आणि शिस्त आवश्यक आहे. कन्या राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? दोन हजार पंचवीस मध्ये कन्या राशीचे लोक कठोर परिश्रम आणि योग्य निर्णय घेऊन श्रीमंत होऊ शकतात. राहू आणि केतूची स्थिती यावर्षी काही अडथळे आणेल, पण गुरुच्या कृपेने आर्थिक स्थिती सुधारेल. नवीन संधी ओळखण्याची आणि जोखीम घेण्याची क्षमता तुमच्या यशाची शक्यता वाढवेल. गणेशाची नित्यपूजा करणे आणि बुधवारी उपवास करणे लाभदायक ठरेल. कन्या राशीच्या महिला कशा असतात? कन्या राशीच्या स्त्रिया सुव्यवस्थित, हुशार आणि व्यावहारिक असतात. या स्त्रिया त्यांच्या आयुष्यात सर्व काही अचूक ठेवण्यावर विश्वास ठेवतात. त्यांचे संभाषण कौशल्य उत्कृष्ट आहे आणि कठीण परिस्थितीतही ते शांत राहतात. ती जबाबदारी घेण्यात पटाईत आहे. तिचे व्यक्तिमत्व आकर्षक असून तिला प्रत्येक कामात परिपूर्णता हवी असते. कन्या राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? कन्या राशीच्या लोकांचे लग्न साधारणपणे सत्तावीस ते बत्तीस वर्षांच्या दरम्यान होते. हे लोक जीवनसाथी निवडण्यात खूप सावध असतात, घाई करत नाहीत. बुध ग्रहाच्या अनुकूलतेमुळे त्यांचे विवाह उशिरा होऊ शकतात, पण ते यशस्वी आहे. लग्नात विलंब होत असल्यास बुधवारी गणपतीची पूजा करून दुर्वा अर्पण कराव्यात. कन्या महिलांना किती मुले आहेत? किती मुले होऊ शकतात? कन्या राशीच्या महिलांना एक ते दोन मुले होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांनी बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. कन्या राशीची बलस्थाने कोणती? कन्या राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा विवेक आणि शिस्त. हे लोक प्रत्येक काम अतिशय शिस्तीने, पद्धतशीरपणे करतात. त्यांची विचारशक्ती आणि विश्लेषण क्षमता खूप मजबूत आहे. ते त्यांच्या कठोर परिश्रम आणि अचूकतेने सर्वात मोठ्या समस्या दूर करतात, समस्या देखील सोडवतात. कन्या राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो? कन्या राशीचे लोक बुद्धिमान आणि तर्कशुद्ध असतात. ते प्रत्येक परिस्थिती समजून घेतात आणि योग्य निर्णय घेण्यात तज्ज्ञ आहेत. त्यांची विचार प्रक्रिया खोलवर असते. त्यांना त्यांच्या कामात परिपूर्णता हवी असते आणि प्रत्येक कामाचे बारकाईने परीक्षण करायचे असते. कधी कधी तरी अतिविचार करण्याची आणि टीका करण्याची प्रवृत्ती आहे. कन्या राशीचा आजार कोणता? कन्या राशीच्या लोकांना प्रामुख्याने पचन संस्थेशी संबंधित समस्या आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. त्यांच्या संवेदनशील स्वभावामुळे ते सहजपणे तणावग्रस्त होऊ शकतात. गॅस, ॲसिडिटी, अपचन यांसारख्या पचनाच्या समस्यांमुळे अधिक त्रास होऊ शकतो. या लोकांनी तणाव टाळण्यासाठी ध्यान आणि योगाची मदत घ्यावी. कन्या राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? कन्या राशीचे मित्र राशी वृषभ आणि मकर आहेत. वृषभ आणि मकर राशीच्या लोकांशी त्यांची चांगली समज आहे, कारण ते सर्व व्यवहारिक आणि पद्धतशीर स्वभावाचे आहेत. तर शत्रू राशी मेष आणि धनु असू शकतात. हे लोक सहसा त्यांचा गंभीर स्वभाव सहन करू शकत नाहीत. मित्रांनो, तुमच्या मित्रांची राशी कोणती आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्या राशीच्या लोकांची कमजोरी काय असते? कन्या राशीच्या लोकांची सर्वात मोठी कमकुवतपणा म्हणजे त्यांचा अतिशय गंभीर स्वभाव आणि अतिविचार करण्याची सवय. त्यांना स्वतःला इतरांपेक्षा परिपूर्ण दिसायचे आहे, ज्यामुळे नातेसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याची त्यांना सवय असते, ज्यामुळे ते कधी कधी तणावात असतात. त्यांनी त्यांची विचारसरणी लवचिक बनवली पाहिजे. कन्या राशीच्या लोकांनी काय खावे? कन्या राशीच्या लोकांनी संतुलित आणि हलके अन्न खावे. यामध्ये फायबरयुक्त पदार्थ जसे हिरव्या भाज्या, फळे आणि संपूर्ण धान्याचे सेवन केले पाहिजे. पचन संस्था निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी मसालेदार आणि तेलकट पदार्थ टाळावेत. बुध ग्रहाला बल देण्यासाठी बुधवारी मूग डाळीचे सेवन करा. कन्या राशीच्या लोकांनी कोणता परफ्यूम वापरावा? कन्या राशीच्या लोकांनी सौम्य आणि ताजे सुगंध असलेले परफ्यूम वापरावे. गुलाब किंवा हिरव्या फुलांचा सुगंध त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहे. या सुगंधामुळे त्यांना मानसिक शांती आणि ताजेपणा जाणवतो. खूप मजबूत नसलेला परफ्यूम निवडा. कन्या राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? होय, कन्या राशीचे लोक प्रामाणिक आणि जबाबदार असतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. ते आपले वचन पाळल्यावर विश्वास ठेवतात आणि विशा विश्वासार्ह असतात. त्यांचा पद्धतशीर आणि तार्किक स्वभाव त्यांना इतरांसाठी विश्वासार्ह बनवतो. हे लोक कधीही कोणाची फसवणूक करत नाहीत आणि त्यांच्या नैतिकतेशी प्रामाणिक राहतात. नात्यात पारदर्शकता वाढ ठेवण्यासाठी त्यांनी टीका करण्या करण्याच्या सवयीवर नियंत्रण ठेवावे. कन्या राशीच्या आठवड्यातील कोणता दिवस महत्त्वाचा आहे?
कन्या राशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस महत्त्वाचा आहे? कन्या राशीच्या लोकांसाठी बुधवार आणि शुक्रवार हा सर्वात महत्त्वाचा शुभ दिवस आहे. बुधवारी त्यांचा अधिपती ग्रह बुध पूर्ण शक्तीने सक्रिय होतो. या दिवशी नवीन काम सुरू करणे, निर्णय घेणे आणि गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. तर शुक्रवार या दिवशी हिरवे कपडे परिधान करून श्री गणेशाची पूजा करणे किंवा बुधवारी सुद्धा तुम्ही हिरवे कपडे परिधान करून गणेशाची पूजा करू शकतात, त्यामध्ये विशेष लाभदायक असते. जर एखाद्या व्यक्तीला कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर बुधवारी तो निर्णय घेणे त्याच्यासाठी फायदेशीर आहे. भक्त हो, आता आपण बोलूया कन्या राशीशी संबंधित काही महत्त्वाचे उपाय आहेत जे तुम्ही अवश्य करावेत. कन्या राशीच्या लोकांनी बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे घालून गणेशाला दुर्वा अर्पण करावी. इच्छित परिणाम मिळवण्यासाठी बुधवारी गणपतीला गुळाचे मोदक अर्पण करावेत. सौभाग्यवाढीसाठी बुधवारी भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी आणि गायीला हिरवा चारा द्यावा. व्यवसायात प्रगतीसाठी बुधवारी मूग डाळ, मूग आणि हिरव्या बांगड्या दान कराव्यात. गोठ्यातील चाऱ्यासाठी पैसे दान करता येतात. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे आणि तीन किंवा नऊ वेळा त्यापुरती प्रदक्षिणा घालणे. एखाद्या अज्ञात व्यक्तीला प्रत्येकी रुपये पाचची नाणी किंवा पाच रुपये द्यावी. त्या व्यक्तीकडून आशीर्वाद घ्यावा. गळ्यामध्ये चारमुखी रुद्राक्ष धारण करावे. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो भक्त हो, तुमच्या मनात काही प्रश्न किंवा सूचना असतील तर खाली कमेंट करा, कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणे हे आमचे प्राधान्य आहे. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमची कोणतीही अपडेट चुकणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सूर्यासारखे चमकत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.